आप देख रहे हैं SAHARA SPEED NEWS.
पट्टणकुडी गावातील प्राथमिक मराठी शाळा शिक्षिकेकडून सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो फाडणे, शिवाजी कोण होता असे अवमानकारक विचारणे, छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती व भगवा ध्वजाविषयी अवमानकारक बोलणे, महाराजांचा एकेरी उल्लेख अशा प्रकारचा गंभीर प्रकार घडलेला आहे. त्यामुळे समस्त शिवभक्तांच्या भावना दुखावल्या असून हा समस्त शिवभक्तांचा खूप मोठा अपमान आहे. म्हणून या प्रसंगात शाळा व्यवस्थापनेने गांभीर्याने दखल घेऊन संबंधित शिक्षिकेसंदर्भात योग्य ती कारवाई करून जाहीरपणे समस्त शिवभक्तांची क्षमायाचना करायला लावावी. असा प्रकार पुन्हा करायची कुणाचीही हिंमत होऊ नये याची गांभीर्याने शाळा व्यवस्थापन काळजी घ्यावी अशी समस्त हिंदुत्ववादी संघटना यांच्याकडून मागणी करण्यात आली आहे. अन्यथा परिणाम खूप गंभीर होऊन कायदेशीर पद्धतीने कारवाई करण्यात येईल व तसेच शिवभक्तांच्या आक्रोशाला सुद्धा सामोरे जावे लागेल असे ते यावेळी म्हणाले. याप्रसंगी स्थानिक अजय पुणेकर, रोहन परीट समेत शिपन्नावर व निपाणी येथील श्री अजित पारळे, अजित पाटील, राजू आवटे, विशाल जाधव यांच्यासह समस्त शिवभक्त उपस्थित होते.
आपण जे काही कार्य केलंय त्याच्या पुढच्या टप्प्यात जाऊया. आज 4 ते 5 हजार कार्यकर्ते इथे येणार होते. शिक्षक लोकांचं, शाळेचं आणि गाव पातळीवरचं आपण एक म्हणजे भान राखून ठराविक नियुक्ती केलं होतं, परंतु मॅडमला काय सध्या आठवत नाही तुम्ही काय मुलांना शिकवले. म्हणजे आठवत नाही म्हणजे तर रोज शिकवतो किंवा रोज काय करतो, मुलांचा अभ्यासक्रम घेतो काय नाही घेतो, हे मॅडमला सुद्धा माहित नाही.
झाले की नाही? झाले हे कबूल करायचं म्हणजे चूक झाले म्हणून आठवते या सगळ्या म्हणून जाऊ दे म्हणून
मॅडम, आता एक तुम्ही करून जाऊ द्या. झालेल्या घटनांची मी निंदा करतो, इथून पुढे हे होणार नाही, खबरदारी घेतो, तुम्ही सांगा.
नाही, मी निंदा आणि मी स्वतः सगळ्यांची जबाबदारी घेतो. असं कधी नाही. मी आता आल्यापासून असं कधी झालं नाही आहे. आता मी पण स्वतः पण झालेले आहेत. कधी काय कुणाची तक्रार आलेली नाही. आणि जर तक्रार असेल तर तुम्ही सांगा आता, तुम्ही आल्यानंतर.
नाही, आता ही पहिली तक्रार
आणि होणार पण नाही. आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत असं कधी होणार नाही.
परत त्या मुलांना टॉर्चर होणार नाही.
नाही, नाही, तो
त्या पोरांना काही
मी जबाबदारी घेतो की तुम्ही काय टेन्शन घेणार? मी जबाबदारी घेतो. आणि सगळ्या घेतात, असं कधी होणार नाही. आणि आज आम्ही मुलांना आमच्या मुलासारखं मी सांभाळले.
शिक्षकांची सांभाळायलाच पाहिजे, त्याचा काय मोठा विषय नाही.
झालं ना, हे लेखी पाहिजेत आम्हाला की मी सगळ्या याच्या पुढे काही असं करणार नाही आणि जे घटना झाल्या त्याच्याबद्दल मी जाहीरपणे माफी मागतो. हे आम्हासनी लेखी पाहिजे, तोंडी नको आहे आम्हासनी. हे पोरासनी संस्कार असले नको आहेत शाळेत.
आणि पुढे या पोरांनी
आणि पोरासनी तुम्ही असले आता असे संस्कार द्यायला लागला, पुढे पोरं जाऊन काय करणार हो? शाळेत शिकवायचं काय असतं आणि तुम्ही शिकवा लागलाय काय पोरांना?
आम्ही होता तो 50-60 पोरं होती एका वर्गात.
आम्ही असताना हा प्रकार.
जिजाऊ म्हणजे एकतर्फी भाषेत आपल्या महाराजांच्या बद्दल त्यांनी असा अपशब्द बोलला.
हा, असं नुसतं म्हणते शिवाजी काय महाराज मी म्हणत, नुसता शिवाजी म्हणते.
म्हणजे दुसरं काय असं बाबा हे नाही, म्हणजे शिवाजी महाराज आहेत त्यांच्याबद्दल आदर.
कधी शिवाजी महाराज.
हे राष्ट्रपुरुषांचं त्यांनी टिकले म्हणून आमची नाही, आमची सगळ्यांची संस्था झाली असते. लक्षात आलं काय? तुम्हाला सगळ्यांना कळायला पाहिजे. मग हेच काय होतंय, मुलांमध्ये दुफळी होते की कोण सांगाले, त्यांची जात काय, मग हे तर मुलांच्या दुफळी तयार होते हे सांगा.